नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात Omsai news. Jamner शहरात सर्व सुविधांनी सुसज्ज अशा द्वारकाधीश हॉस्पिटल व ICU care सेंटरचे भव्य उद्घाटन सोहळा राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन, जामनेर नगरीच्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांच्या हस्ते आज संपन्न झाला. द्वारकाधीश हॉस्पिटल व ICU care सेंटरच्या उपलब्ध सुविधा: सुसज्ज अत्याधुनिक ICU, central oxygen system, ventilator, defibrillator, multipara monitor, ECG machine, pulse oximeter, medical सुविधा, syringe pump, nebulization, centralize ECG, X-ray, special room व जनरल वार्ड, डिलक्स रूम, 24 तास इमर्जन्सी सेवा, सर्व प्रकारच्या कॅशलेस सेवा उपलब्ध असल्याची माहिती डॉक्टर दिनेश दी पाटील, MBBS, MD medicine, Pune, हृदयरोग, मधुमेह, संधिवात व अतिदक्षता विभाग तज्ज्ञ यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
माझं नाव डॉक्टर दिनेश सिंग दिलीप सिंग पाटील. मी प्रॉपर भुसावळचा आहे. माझं शिक्षण पुण्यावरून झालेलं आहे. MBBS, MD medicine आणि संधिवात तज्ज्ञ आणि डायबिटीज स्पेशालिस्ट ही माझी स्पेशालिटी आहे आणि क्रिटिकल केअरमध्ये माझ्या विशेष प्रावीण्य आहे. आणि त्याच्यासाठी जे काही लागेल किंवा क्रिटिकल केअरची जी काही काळजी घ्यायची असेल, तर यासाठी जामनेर शहरात सर्वप्रथम क्रिटिकल केअर सुविधा सुरू करण्यासाठी माझा सर्वतोपरी प्रयत्न होता. पण आता त्यासाठी मुहूर्त सापडला आणि त्यासाठी जामनेरमध्ये सुसज्ज अशा ICUचं, क्रिटिकल केअर फॅसिलिटीचं ओपनिंग माझ्या हस्ते आणि माझ्यातर्फे माननीय श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते आज शुभ हस्ते उद्घाटन ठेवलेलं आहे. तरी जामनेर शहरात क्रिटिकल केअर फॅसिलिटी देण्यासाठी मी सुसज्ज अशा द्वारकाधीश आणि ICU care hospital या हॉस्पिटलचं आजपासून ओपनिंग करत आहे. त्यासाठी जामनेर शहरामध्ये सर्वप्रथम 10 बेडचे ICU आणि उच्च दर्जाचे व्हेंटिलेटर्स आणि उच्च दर्जाचे मॉनिटर्ससहित एक सुसज्ज अशा ICU सेटअपचं उद्घाटन या दिवशी आज आपल्याकडे जामनेरमध्ये होत आहे. आणि क्रिटिकल केअर पेशंटची जी काही काळजी घेण्यासाठी जर कोणी पेशंट आला, तर याच्या आधी जळगाव, भुसावळ किंवा औरंगाबाद जावं लागत असेल. बट आता त्याच्यासाठी जामनेरकरांनो, तुम्हाला आनंदाची गोष्ट आहे. यासाठी तुम्हाला जळगाव, औरंगाबाद किंवा भुसावळ जाण्याची गरज नाही, कारण आज जामनेर शहरवासियांसाठी ICUचे सुसज्ज अशा अद्ययावत ICUचे ओपनिंग जामनेरमध्ये होत आहे. तरी मग आपल्याकडे या फॅसिलिटी पुरवण्यासाठी 10 बेडचे सुसज्ज अद्ययावत ICU open झालेले आहे. त्यासाठी पूर्ण 8 बेडचं ICU तुम्ही बघू शकता. पूर्ण 8 बेडचं ICU आणि दोन क्युबिकल्स दोन सेपरेट अशा ICU care क्युबिकल्सचं इथं सेटअप पण आहे. टोटल 10 बेडचा ICU आहे आणि जे काही क्रिटिकल केअर पेशंट असतात ते डायरेक्ट त्यांना शिफ्ट आउट करण्याच्या आधी स्टेपअप ICU म्हणजे ICU general वॉर्डला शिफ्ट करण्याआधी ICUमधून जनरल वॉर्डला शिफ्ट न करता इथं आपण स्टेपअप ICU म्हणून इकडे एक सुविधा केलेली आहे. आणि इथं 24 तास रेसिडेंट मेडिकल ऑफिसर म्हणजे RMOज आपल्याकडे 24 तास असतील, जे की ICUमध्ये आणि खाली कॅज्युअलिटी आहे की एखादी क्रिटिकल केअर पेशंट आला तर तो लवकरात लवकर त्याला सुविधा मिळण्यासाठी किंवा मेडिकल सहायता मिळण्यासाठी क्रिटिकल केअरची आपण खाली ICU OPDमध्येच कॅज्युअलिटी बनवलेली आहे. कारण ज्या वेळेस जामनेरकरांमधला पेशंट कोणी ज्याला मेडिकल सुविधेची गरज लागत होती एमर्जन्सीमध्ये, त्याला जळगाव भुसावळ जाण्यासाठी कमीत कमी 2 तास, 1.5 तास ते 2 तास लागायचे. पण आता ते सुविधा तात्काळ मिळत असल्यामुळे पेशंटच्या जीवाची होणारी हेळसांड आणि पेशंटच्या नातेवाईकांना होणारा नाहक त्रास याच्यानंतर होणार नाही याची मी हमी देतो. वासियांच्या सेवेसाठी आणि तात्काळ इमर्जन्सी मेडिकल सुविधा मिळण्यासाठी आपल्या हॉस्पिटलला आपल्याकडे 3 व्हेंटिलेटर्स आहेत. स्वतःचे आपलं एक्सरे मशीन आहे, 3-3 व्हेंटिलेटर्स आहेत, 3 व्हेंटिलेटर्स आहेत जे उच्च दर्जाचे आणि AI based म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बेस्ड आहे आणि टर्बाईन बेस आहे. त्यामुळे जो होणारा जास्त नॉईज होणारे जे यंत्रणा असायची त्याच्यापासून आता सुटका मिळणार आहे. आणि जे इंटरनॅशनल स्टँडर्ड US international स्टँडर्डचे monitor, cardiac monitor, ज्यामध्ये हार्ट रेट, BP, pulse, एखाद्या पेशंटचे 24 तास आपण ECG continue याच्यात समजेल. त्यामुळे पेशंटला तात्काळ बॅकअप मिळण्यासाठी किंवा तात्काळ पावलं उचलण्यासाठी आम्हाला जी मदत मिळते ती या. तर एवढंच नव्हे तर फक्त ICU नाही तर ICUमध्ये पण आपण 2 स्पेशल क्युबिकल्स ठेवलेले आहेत की ज्यामध्ये एखाद्या पेशंटला इन्फेक्शियस डिसीज असतील, जसं TB झालं किंवा इतर त्वरित दुसऱ्या पेशंटला लागण होऊ शकतील असे पेशंट, अशा पेशंटसाठी स्वतंत्र व्यवस्था ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपल्याकडे स्वतंत्र क्युबिकलची व्यवस्था आहे. तुम्ही जे बघत असाल त्यांच्यासाठी सेपरेट त्यांचा वेगळा सेटअप आहे, पूर्ण अद्ययावत मॉनिटर्स आहेत आणि यानुसार प्रत्येक रूममध्ये प्रत्येक याच्यामध्ये पूर्ण ICU हा आपला AC पूर्ण एअर कंडिशन आहे ICU, ज्यामुळे पेशंटला बाहेरच्या किटाणूंची आणि हवेमुळे जे होणारं इन्फेक्शन आहे त्याची आपण लागण थांबवू शकतो. एक क्रिटिकल केअर पेशंटमध्ये जेव्हा एखाद्या पेशंटचं हृदय तात्काळ बंद पडतं, याच्यासाठी भरपूर कारणं आहेत.
अशा हृदयाला शॉक देऊन चालू, अशा पेशंटच्या हृदयाला शॉक देऊन चालू करावं लागते. तर अशा पेशंटसाठी खास डिफिब्रिलेटर आहे, जे बायफेजिक डिफिब्रिलेटर आहे. ते स्वतः आपलं आपलं ECG काढते आणि तुम्हाला तात्काळ माहिती देते की तुम्हाला काय करायची गरज आहे, कोणत्या प्रकारे शॉक दिला पाहिजे. ही सर्व माहिती अद्ययावत डिफिब्रिलेटरमध्ये, म्हणजे हे शॉक देण्याचे एक यंत्र आहे, ज्याच्यामुळे बंद पडलेले हार्ट चालू होऊ शकते. आणि या प्रकारे आपल्याकडे टोटल चार व्हेंटिलेटर्स आहेत, ज्यापैकी दोन आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बेस्ड आहेत आणि त्याच्यानंतर एक मेकॅनिकल कंप्रेसर बेस्ड व्हेंटिलेशन, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे, की जेणेकरून एखाद्या पेशंटला टर्बाईन बेस्ड व्हेंटिलेटरपेक्षा आणखी आपल्याला अद्ययावत लागत असेल, तर त्याच्यासाठी आपल्याला हा स्कॅनरेचा व्हेंटिलेटर आहे, जो की एक इंटरनॅशनल नामांकित कंपनीचा व्हेंटिलेटर आहे, ज्याची सुविधा आणि ज्याचे मॉड्यूल्स आहेत ते एकदम सोयीस्कर आणि पेशंटला बेनिफिशियल राहतील. जो काही एमर्जन्सीमध्ये किंवा श्वासोश्वास घेण्याला अडचण राहील किंवा मोठा निमोनिया झाला किंवा त्याच्यामुळे डबल निमोनिया झाला, तर अशा वेळेस पेशंटचे फुफ्फुसं वेळेत काम करत नाही, व्यवस्थित काम करत नाही. तर त्यासाठी आपल्याला बाहेरून फुफ्फुसांना सपोर्ट द्यावा लागतो, की त्याच्यामुळे पेशंट स्वतः श्वास घेऊ न शकल्यामुळे मशीन स्वतः त्यांना श्वास पुरवेल, ऑक्सिजन पुरवेल आणि त्यांची जी शरीराची जी ऑक्सिजनची गरज आहे ती. आपल्या जामनेरकरांच्या सुविधेसाठी खास आपल्या हॉस्पिटलला 10 बेडचे सुसज्ज ICU, deluxe room with AC, without AC, general ward, private room, चार डिलक्स रूम आहेत, ज्यामध्ये AC आणि पेशंटसाठी जी खास करून प्रायव्हसी आणि ज्या पेशंटला शांतता हवी असते की नाही, मला कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स नको, अशा पेशंटसाठी किंवा ज्यांना रिक्वायरमेंट आहे की नाही, आम्हाला जरा व्यवस्थित रूम, मुंबई, पुणे, जळगाव सारख्या रूम्स वगैरे आम्हाला जामनेरमध्येच अवेलेबल झाल्या, तर त्यासाठी जामनेरकरांची फॅसिलिटी म्हणून डिलक्स रूम अवेलेबल आहे.